माझ्या आईवर आरोप केले माझ्या वडिलावर आरोप केले माझं पाच वर्ष मी सोडलं नाही माझ्या पुढीवर मी आरोप केले बाळके मला सांगा राजकारण हे मर्दासारखं करायचं असत लोकसभेत मी उभा आहे दम आहे तर माझ्याशी खेळता माझ्या कुटुंबावर कशाला येता आणि काय तर रविकांत मित्रांत उपकर व्यापरायच्या बाजून आहे माझी माय इथं बसलेली आहे मायची शपथ घेऊन सांगतो आयुष्यात मी फक्त शेतकऱ्याची आणि कष्ट करायचे आणि माझ्यावर जे तुम्ही आरोप करता आज मी तुम्हाला चॅलेंज देऊ सांगतो गजानन महाराजांच्या मंदिरात चला तुम्ही गजानन महाराजांच्या डोक्यावर हात ठेवा मी डोक्यावर हात ठेवतो खराब होता काय ते बुलढाण्याच्या आमदारांनी ना त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार मोज बांधला करोडो रुपयाचा त्या महिलेनं तक्रार केली गुन्हे दाखल केले आमदारावर म्हणजे तुमचं ठेवा झाकून शेकडा एकर एक जमीन मिळवली आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा कारण ते काही बी बोलते काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे माझ्या हसून राहिलं लोक द्यायला आणि चार दिवसाने काय म्हणे प्लॅस्टिकचा होता म्हणून तो काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीकर तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं अरे मी चौबेबाई चौबेबाईनी कोर्टात अपुरी दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक संभाजी महाराजांचं स्मारक जिजाऊंचं सा, बाबासाहेबांचं सा, महात्मा फुलेंचं रमाईचं सा, माता सावित्री तर ता नरबीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट एकूण सव्वा करोड माझ्या घरातून दिले मला कोणा फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकाश पाहिली पाहिजे वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली अरे मी वाघासारखा जगलो माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे त्या शिकारीच जाऊ दे पण तु आता पक्की होणार आहे तू शिकार केल्याशिवाय मी राहत नाही आणि साला मागच्या वेळा आला चार खोलीत पाय पकडले की जाऊ द्या मी आता काही बोलणार नाही मागच्या वेळेला शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे आता शेट्टी कोणी ये तू काय बोलणार तू आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि माईवडलांच राजकारण करता आणतो कशाला अरे आमच्या आम्ही पण हजार दाणे एक आहे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत पण आमच्या आई वडिलांनी आमच्या असे मर्दाचे के संस्कार केले आम्हाला लढणं शिकवलं तुझ्या शिकवलं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी